मित्रांनो, स्वतंत्र भारतात मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभारण्यात आली. या चळवळीमुळे 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अनेक पत्रकारांनी महत्त्वाचे योगदान दिले. त्यापैकी काही प्रमुख म्हणजे नवयुग साप्ताहिक व मराठा वृत्तपत्राचे संपादक आचार्य अत्रे, साप्ताहिक प्रबोधनचे संपादक प्रबोधनकार ठाकरे, साधना मासिकाचे विश्वस्त SM Joshi, Mooknayak व बहिष्कृत भारत या वृत्तपत्राचे संपादक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर युगदीप आणि वक्त की आवाज या मासिकाचे संपादक शाहीर अमर शेख या सर्व संपादकांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे नेतृत्व करून यश प्राप्त करून दिले आणि यांच्या संघर्षातून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. या सर्वांच्या आदर्श पत्रकारितेला सलाम. जर तुम्हालाही पत्रकार बनून महाराष्ट्राची सेवा करायची असेल तर आजच भारतीय फर्स्टच्या पत्रकारिता कोर्सला जॉईन करा.